नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा पनीर किमा पाव घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी टॅमॅटो प्युरी घेतली आहे. 2 टॅमॅटो उकडवलेले होते, त्याची प्युरी केलेली आहे. 150 ग्रॅम पनीर घेतला आहे. 1 कप उकडलेले वाटाणे घेतलेले आहेत. 2 कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत. 1 टॅमॅटो घेतला आहे असा बारीक चिरून. 1 चमचा धणे पावडर घेतला आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. 2 चमचे लाल तिखट मसाला घेतला आहे. जिरं आणि मोहरी घेतली आहे. आलं लसूण पेस्ट, लिंबाचा रस आणि हे खडे मसाले मी घेतले आहेत. त्याच्यामध्ये दालचिनी, 2 वेलच्या, काळी मिरी आणि तेजपत्ता घेतलेला आहे. अर्धा कप तूप घेतलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेले आहे. अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. 1 चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊ. मग थोडंसं तूप घालून घेऊ. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये खडे मसाले घालून घेऊ. तेजपत्ता, लवंग, दालचिनी आणि वेलची. त्याच्यानंतर आपण आता जिरं मोहरी घालून घेऊ. परतवून घेऊ हे. आपण आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊ. परतवून घेऊ हे. कांदा घालून घेऊ. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आपण आता ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊ. परतवून घेऊ हे.
कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये टॅमॅटो घालून घेऊ, परतवून घेऊ. टॅमॅटो आपला मऊसूद झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊ. चला तर आपण आता मसाले घालून घेऊ. हळद घालून घेऊ, लाल तिखट मसाला, धणे पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला. हे मिश्रण परतवून घेऊ आपण. आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेऊ, परतवून घेऊ हे. आपण आता ह्याच्यामध्ये टॅमॅटो प्युरी घालून घेऊ, परतवून घेऊ हे. हे 1 ते 2 मिनटं परतवून घ्यायचं. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपल्याला ही ग्रेव्ही थोडी घट्ट करायची आहे. आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपण आता याच्यामध्ये उकडलेला वाटाणा घालून घेऊ, मग लिंबाचा रस घालून घेऊ. मिश्रण हे परतवून घेऊ. आता आपण याच्यामध्ये पनीर घालून घेऊ. पनीर मी हाताने मॅश केलेला आहे, तुम्ही किसून पण घालू शकता. मग चवीनुसार मीठ घालून घेऊ, कस्तुरी मेथी. मिश्रण हे 1 ते 2 मिनिटं परतवून घेऊ. आपला पनीर किमा तयार झालेला आहे. आपला पनीर किमा तयार झालेला आहे. आपण आता त्याच फ्राय पॅनमध्ये पाव गरम करून घेऊ. इकडे मी तेल आणि बटर घातलेलं आहे. आता लाल तिखट मसाला घालून घेऊ. थोडीशी कोथिंबीर घालू, परतवून घेऊ. आता याच्यामध्ये आपण आता पाव गरम करून घेऊ.
दोन्ही साईडने हे पाव गरम करून घ्यायचे. आपला पाव गरम करून झालेला आहे. माझी ही झणझणीत पनीर किमा पाव रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.